वार होता शनिवार आणि दिनांक होता सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वेळ सायंकाळची. या सायंकाळी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावात अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन आयोजित केलं होतं. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभंग एक एका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ कोण जाणे कैसी परी पुढे उरी ठेविता हा अभंग कीर्तन सेवेसाठी निवडला होता. कीर्तन सुरू असताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा स्वीय सहाय्यक निलेश गायकवाड हा कीर्तनकार भंडारे यांच्या समोर दहा ते पंधरा फुटांच्या अंतरावरती बसला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्याला केवळ दीडच मिनिटांमध्ये कसं फाडलं हे सांगत असताना निलेश गायकवाडनं अभंगाला धरून कीर्तन करण्याची महाराजांना बरोबर साडेनऊ वाजता विनंती केली. कीर्तन सुरू राहिलं, पण इगो हर्ट झालेले संग्राम भंडारे काही वेळानं मी अभंगाला धरूनच कीर्तन करतो आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करायला लागले. स्वराज्याचे मावळे येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची उदाहरणे देऊन मी अभंगावरच कीर्तन करतो आहे हे सिद्ध केलं. वास्तविक शांतता, समता आणि एकात्मतेचा भाव समजावून सांगणाऱ्या महाराजांनी आपले कीर्तन चांगल्या भक्तिमय वातावरणात पूर्णत्वाला नेणं हे त्या ठिकाणी अपेक्षित होतं. अफजल खानाचा मुद्दा होऊन गेल्याच्या नंतर वातावरण शांत झालं. जेव्हा निलेश गायकवाड शांत बसला होता तेव्हा मी अभंगावरती आहे की नाही सांग असं विचारलं. निलेशने सुद्धा स्मितहास्य करून होकारार्थी मान डोलावल्याचं व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टपणे दिसतंय. संग्राम महाराज भंडारे यांनी निलेश गायकवाडला पुन्हा पुन्हा पूर्ण अभंग म्हणून दाखव असा आग्रह धरला. निलेश प्रत्येक वेळी हेच सांगत होता की मी श्रोता आहे, पण हट्टाला पेटून उठलेले महाराज काही ऐकायचं नावच घेईनात. तिथे चालू कीर्तनातील काही व्हिडिओ समोर आलेले आहेत, त्यात स्पष्ट दिसतंय की निलेशने जवळपास आठ ते नऊ वेळा छातीवरती हात ठेवून मी श्रोता आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. जेव्हा संग्राम महाराज भंडारे निलेशला सायको म्हणाले तेव्हा खरी वादाला सुरुवात झाली. सायको म्हटल्याच्या बरोबर निलेशच्या बाजूला बसलेला निलेशचा मामा सीताराम राऊत यांनी महाराजांवरती धावून जाण्याचा प्रयत्न केला, पण तिथे उपस्थित असलेल्या वारकऱ्यांनी त्यांना जागेवरच रोखून धरलं. आरडाओरड आणि धक्काबुक्कीने शांततापूर्वक सुरू असलेल्या कीर्तनात या गोंधळाचं विरजण पडलं. कीर्तनात राडा झाला आणि संपूर्ण संगमनेर तालुक्याचं राजकीय वातावरण ढवळून निघालं. ज्या गोष्टीमुळे हे सगळं घडलं तो मूळ मुद्दा बाजूला राहिला आणि राजकीय पुढाऱ्यांनी या गरमागरमीच्या मुद्द्यावरती आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला. काहींनी तर आपणच हिंदू धर्माचा ठेका घेतलाय आणि आमच्या पुढाकारानेच, आमच्या लढ्यानेच हिंदू धर्म टिकून आहे अशी भूमिका सुद्धा घेतली.
कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावरती दोघांनी चालू असलेल्या हरिकीर्तनामध्ये प्राणघातक हल्ला केला. त्यांच्या चारचाकी गाडीची तोडफोड केली. महाराजांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अनेक जण महाराजांची ढाल बनून पुढे आले, म्हणून महाराज वाचले, नाहीतर महाराजांचं काहीच खरं नव्हतं असा अकांड तांडव सुद्धा अनेकांनी केला. खरं तर कीर्तनकारानं सामाजिक शांतता, विविध जाती धर्मातील लोकांमध्ये सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं कार्य करायचं असतं. चालू असलेल्या कीर्तन सेवेमध्ये काही अनुचित प्रकार घडण्याची चिन्ह जर दिसत असतील तर वेळीच तिथे योग्य ती भूमिका घेऊन कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी प्रयत्न करणं हे अपेक्षित असतं. पण संग्राम बापू भंडारे यांनी आपल्या वेडापायी घुलेवाडी गावामध्ये सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्त्यातील शांतता भंग केली. जिथे हा सर्व राडा झाला तिथेच तो विषय सोडून देणं किंवा झालेल्या गोंधळानंतर नागरिकांना शांततेचं आवाहन करणं हे गरजेचं होतं. परंतु संग्राम भंडारे महाराजांनी तसं न करता लागलेल्या आगीमध्ये आणखी तेल ओतण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्या फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागेल या विधानानं संगमनेरचं राजकारण चांगलंच तापलं. संग्राम भंडारे महाराजांच्या या वक्तव्यामुळे बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते आणि समर्थक चांगलेच आक्रमक झाले. बाळासाहेब थोरात यांच्या समर्थनासाठी संगमनेरमध्ये भव्य मोर्चा सुद्धा काढण्यात आला. या मोर्चामध्ये संग्राम भंडारे कसे खोटे बोलतात याच्या अनेक व्हिडिओ क्लिप्स आणि मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज उपस्थित लोकांना दाखवले. त्यामुळे संग्राम भंडारे यांनी जी विधानं केली ती खोटी सिद्ध झाल्यानं सुरुवातीला त्यांच्या बाजूनं असलेली जी सहानुभूती होती ती आता कुठेतरी कमी झाली असून बाळासाहेब थोरात यांच्या बाजूनं ही लोकांची सहानुभूती आता वाढलेली दिसून येते. कीर्तनात झालेल्या या राड्याला आता राजकीय रंग लागल्यानं संगमनेरचे आमदार अमोल खताळ आणि माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यात हिंदू धर्म आणि विविध विकास कामांवरतून वाकयुद्ध पेटलाय. त्यामुळे कीर्तन ते राजकारण हा गोंधळ कधी संपणार हा प्रश्न प्रत्येकाला पडलाय. संग्राम भंडारे यांनी काही फेक नेरेटिव्ह पसरवून आपणच कसे योग्य आहोत याचा केविलवाणा प्रयत्न केलाय, तर अमोल खताळांचे गुणगान गाणारा संग्राम भंडारे यांच्या जुन्या कीर्तनाचा व्हिडिओ प्रसारित करून बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एक चुकीचा गैरसमज लोकांच्या मनामध्ये पसरविण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कसं फाडलं या मुद्द्याला विरोध केल्यानं जितके दोषी निलेश गायकवाड आहेत तितकेच दोषी हे संग्राम महाराज भंडारे सुद्धा आहेत. किमान आत्ता तरी पूर्णविरामानं या वादाचा शेवट होईल हीच एक अपेक्षा आहे. हे प्रकरण तुर्तास जरी थांबलं असलं तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या मुद्द्याचं दोन्ही पक्षांकडून, पक्षांच्या उमेदवारांकडून राजकीय भांडवल केलं जाईल यात तीळ मात्र शंका नाही. तुम्हाला या प्रकरणाबाबत नेमकं काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा.